ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील साधक संवाद या प्रवचन मालेतील दुसरं प्रवचन, निर्भय निश्चिंत निवांत निरार्त, याचा भाग 10वा. शांत रहा, तृप्त रहा म्हणजे गुरुशक्तीचं जे संक्रमण आहे ते शिष्यामध्ये, त्या भक्तामध्ये ते आपोआप होत राहतं. आणि एका बाजूला हे संक्रमण होत राहतं, एका बाजूस असा विकास आणि एका बाजूला संसार प्रपंचाची आसक्ती बाजूला जाणं. तुकाराम महाराज जे म्हणाले ना, लटिका संसार वांझेची संतती, फटकळ संसार येथ सार भगवंत. या फटकळ संसारामध्ये खरं सार काही असेल तर इथे भगवंताचं अधिष्ठान या समग्र विश्वामध्ये आहेच, प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. तो भगवंत मला ओळखता आला पाहिजे, पाहता आला पाहिजे, त्याच्याशी संधान राखता आलं पाहिजे. ही युक्ती आहे, ही अन्य मार्गाने मिळत नाही. लाखो जप करा, तप करा, ग्रंथपारायण करा, काय वाटेल ते करा, ही दिव्यदृष्टी गुरु घाली ज्ञानांजन. जगाकडं पाहायचं कसं, ही दिव्यदृष्टी जो डोळ्यामध्ये घालतो तो गुरु. आणि त्या शिष्याला आपोआप भगवंत जिकडे तिकडे दिसायलाच लागतो. गुरूंनी आशीर्वाद दिला, आपली शक्ती संक्रमित केली की त्याला परमेश्वराचा अनुभव यायलाच लागतो. दुर्दैव असं की अनुग्रह देत असताना, घेत असताना या शिष्याचं चित्त चांचल्य एवढं असतं की अनुग्रहाची दिलेली शक्ती ती तो वायाच घालवून टाकतो. त्याच्या डोक्यात तिसरंच चाललेलं असतं काहीतरी. अमृत हे सोन्याच्याच पात्रात साठवतात, ते मातीच्या, पितळेच्या, स्टीलच्या भांड्यात साठवता येत नाही असा संकेत आहे. गुरुकृपा शक्ती जेव्हा संक्रमित होत असते तेव्हा तुमचं सगळं अंतःकरण, सगळं तुमचं अस्तित्व, तुमचं सगळं जीवन ते असं सावधानतेनं शक्तीला पकडण्याकरता तत्पर होऊन राहिलं पाहिजे. असं ज्याला पकडता आलं त्याची साधना आपोआप चालू होतेच, वेगळी साधना करावीच लागत नाही. पुन्हा हा सिद्धांत मी सांगितला, साधना ही करायची गोष्ट नाही, साधना आपोआप ती गुरुशक्ती करून घेत असते. गुरुनं दिलेल्या शक्तीला तुमच्या अस्तित्वामध्ये खेळायला वाव द्या.
आम्ही बरोबर उलटं करत असतो. गुरूंनी हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, हे दिलं पाहिजे, ते दिलं पाहिजे. गुरुवरतीच कुरघोडी करण्याचा आमचा सतत प्रयत्न चाललेला असतो आणि तरी म्हणतो आम्ही सद्गुरूंची सेवा करतो. गुरुवरती मालकी, गुरुवरती सत्ता, गुरुला कामाला लावायचं. आमच्या चिंता, काळज्या, व्यथा सगळ्या खुंटीला टांगल्यासारख्या त्या गुरु नावाच्या खुंटीला टांगायच्या. महाराज हे बघा, ते बघा, ते बघा, आणि अशा सगळ्या जगाचे उपद्व्याप गळ्यात घेणारे महाराज ते गावोगाव गल्लोगल्ली असतात. हा परमार्थ नव्हे, यानं परमार्थ होत नाही. अविवेकातून मुक्तता करतो तो सद्गुरू. संसार प्रपंच अविवेकानं चालला आहे, त्यातून बाहेर काढतो तो गुरु. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.